राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हातकणंगले तालुक्यातील रुकडी आणि अतिग्रे फाटा इथं मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. विद्यार्थी आणि पालकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावा असं आवाहन राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते राजीव आवळे यांनी केलंय. खासदार शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं चौदा डिसेंबर रोजी शालेय विद्यार्थ्यांसाठी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलंय. शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते राजीव आवळे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. मोबाईलमुळे नात्यातील संवाद कमी होत चाललाय. या स्पर्धेत पालकांनाही सहभागी होता येणार आहे. आईवडिलांसोबत या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्याच्या कुटुंबाला आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी रुकडी फाटा ते चोकाक आणि तिथून परत रुकडी फाटा असं तीन किलोमीटर अंतर ठेवण्यात आलंय. तर आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी रुकडी फाटा ते माले फाटा आणि परत रुकडी फाटा अशी पाच किलोमीटर अंतराची स्पर्धा ठेवण्यात आली आहे. चौदा डिसेंबर रोजी सकाळी सात वाजता स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. पत्रकार परिषदेला हातकणंगले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल आवळे, संग्रामसिंह जाधव, ललित नवनाळे, सागर मोरे, शुभम शिंदे उपस्थित होते.